नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजची नवीन अपडेट आपण पाहणार आहे, तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, मनोज जरांगे, मंत्री भुजबळ आणि लक्ष्मण हाके या तिघांनाही सरकारनं एकत्र आणून चर्चा घडवावी, आरक्षणावरून सामूहिक निर्णय घ्यावा असं शरद पवार म्हणालेत. शरद पवारांनी सरकारला आणखी एक सवाल केलाय. मराठा आरक्षणावरून जरांगेंशी मुख्यमंत्री शिंदेसह सरकारचा एक गट चर्चा करतो आणि जरांगेंना विरोध करणाऱ्यांशी दुसरा गट चर्चा करतो, त्यामधून गैरसमज निर्माण होतात असं शरद पवार म्हणालेत. पण तुम्ही मुख्यमंत्री असताना ओबीसीतून आरक्षण का दिलं नाही असा सवाल चंद्रकांत पाटलांनी केला आहे. काही दिवसापूर्वी शरद पवारांनी मुख्यमंत्री शिंदेंची आरक्षणाच्या विषयावर भेट घेतली होती. त्याआधी जरांगेंच्या सगळे सोयऱ्यांच्या मागणीवरून जी सर्वपक्षीय बैठक सरकारनं बोलावली होती त्या बैठकीला महाविकास आघाडीनं बहिष्कार टाकला. त्यामुळं मराठा समाजाला ओबीसीतून सरसकट आरक्षण द्यायचं का, त्यावरून भूमिका स्पष्ट करा असं फडणवीस म्हणालेत. तोच प्रश्न पवारांनी विचारलाय. त्यावर पवारांचं मत काय आहे? जरांगे पाटलांची सरसकट आरक्षणाची मागणी आहे. एक तर मराठा समाजाला सरसकट कुणबी जात प्रमाणपत्र म्हणजेच ओबीसीतून आरक्षण द्या किंवा ज्या मराठ्यांची कुणबी नोंद सापडली त्या नोंदीचा आधार घेत प्रतिज्ञापत्राद्वारे त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांनाही कुणबीचं जात प्रमाणपत्र द्यावं. आता सरकारनं काय केलंय तर ज्या मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र दिलंय. त्याचवेळी ज्या मराठ्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या नाहीत त्यांच्यासाठी एस ई बी सीद्वारे टेन पर्सेंट आरक्षणाचा कायदा केला. पण अडलंय सरसकट आणि सगळे सोयऱ्यांवर, कारण सगळे सोयरे किंवा सरसकट आरक्षण देण्याची तयारी सरकारची नाही. तसं केल्यानं ते कोर्टात टिकणार नाहीत असं सरकारचं मत आहे. तर मित्रांनो, मराठा आरक्षणावरून शरद पवारांनी सरकारला एक सल्ला दिलाय. जरांगे, भुजबळ आणि हाकेंना एकत्र बसवून निर्णय घ्या असं शरद पवार म्हणाले. तर ही सुद्धा एक वेगळी खेळी आहे का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद.